नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माणसाचे जीवन अनाकलनीय असते, कारण कधी माणसावर त्याचे नशीब मेहरबान असते तर कधी त्याचे नशीब त्याची जीवघेणी थट्टा करते. त्यामुळे त्या माणसाचा अगदी निकाल लागतो. याच विषयावर आधारित माझी आजची कथा आहे. कथेचे नाव निकाल. लेखिका व अभिवाचिका swati pund. चला तर मग कथेला सुरुवात करूया. रावसाहेब हे एक खानदानी राजकारणी, मातब्बर व उमदे व्यक्तिमत्व. आता ते थोडे वयस्कर झालेले होते, पण त्यांचा पूर्वीचाच रुबाब अजून कायम होता. रावसाहेब यांचे वडील व आजोबा यांनी गेली कित्येक वर्षे आमदारपद व खासदारपद भूषवले होते. त्यामुळेच राजकारणातील व सहकारातील तिसऱ्या पिढीचे नेतृत्व रावसाहेब करत होते. या पार्श्वभूमीवर यावेळच्या विधानसभा निवडणुकीसाठी रावसाहेबांना त्यांच्या पक्षातर्फे उमेदवारी दिली गेली होती. तर दिनकरराव हे रावसाहेबांच्या विरुद्ध पक्षातर्फे निवडणूक लढवत होते. दिनकररावांना राजकारणाचा पिढीजात असा काहीही वारसा नव्हता. ते स्वबळावरच राजकारणात आपले स्थान टिकून होते. त्यांनी सरपंचपद, जिल्हा बँकेचे अध्यक्षपद अशी पदं भूषवली होती. ते तरुण पिढीचे प्रतिनिधित्व करत होते. निवडणुकीला आता केवळ 8 दिवसच उरले होते. त्यामुळे रावसाहेब व दिनकरराव यांचा प्रचाराचा धडाका अगदी जोरात चालू होता. दोघांच्या सभा, मिरवणुका, भाषणे यांचा नुसता भडीमार जनतेवर चालू होता. रावसाहेब आपल्या भाषणात म्हणत, मला राजकारणाचा पिढीजात वारसा आहे. आजवर मी अनेक मोठी पदं भूषवली आहेत. लोककल्याणाच्या अनेक योजना मी राबवल्या आहेत. त्यामुळे कोणत्याही आयऱ्या गैऱ्याला मत न देता माझ्यासारख्या अनुभवी उमेदवारालाच आपले बहुमूल्य मत देऊन विजयी करा. तर या उलट दिनकरराव आपल्या सभेत म्हणत, बदल हा निसर्गाचा नियम आहे. राजकारणातील घराणेशाही आपण मोडून काढली पाहिजे. किती वर्ष त्याच त्या म्हाताऱ्या लोकांना निवडून द्यायचं? जरा तरुण रक्ताला वाव द्या. माझं आजवरचं समाजकार्य बघा. मलाच आमदार म्हणून निवडून द्या.
जनतेला दोघांचं पण म्हणणं पटत होतं, पण त्यांना दोघातील एकालाच निवडायचं होतं. दोन्ही उमेदवारांच्या जोरदार प्रभावी प्रचाराने मतदार गोंधळात पडत होते. पण शेवटी मतदान अगदी 1-2 दिवसांवर आल्यावर मतदारांनी आपण कोणाला मत द्यायचे ते पक्के ठरवले. शेवटी एकदाचा मतदानाचा दिवस उजाडला. मतदान केंद्रावर अगदी तणावाचे वातावरण होते, पण मतदार मात्र उत्साहाने आपला हक्क बजावत होते. सकाळी 9 वाजता रावसाहेबांची आलिशान गाडी एका मतदान केंद्रावर आली. त्यांचा नेहमीचा विश्वासू ड्रायव्हर सखाराम गाडी चालवत होता. रावसाहेबांच्या गाडीमागोमाग त्यांच्या अनेक समर्थकांच्या गाड्या पण आल्या. रावसाहेब व त्यांच्या समर्थकांनी सुहास्य मुद्रेने मतदान केले व फोटोसाठी पण छान पोज दिली. दिनकररावांनी पण आपल्या कुटुंबियांसह मतदान केले. मतदानाचा दिवस सुरळीत पार पडला. आता सर्वांना प्रतीक्षा होती ती निकालाची. पण निवडणुकीचा निकाल मात्र 3 दिवसांनी लागणार होता. काही लोकांना वाटे रावसाहेबच निवडून येणार, तर काहींना वाटे की दिनकररावच निवडून येणार. कोण निवडून येणार यावर लोकांच्या पैजा लागू लागल्या. पण केवळ आपणच निवडून येणार याविषयी रावसाहेब व दिनकरराव मात्र अगदी ठाम होते. कधी एकदा मतमोजणीचा दिवस उजाडतो असे सर्वांना झाले होते. शेवटी एकदाचा मतमोजणीचा दिवस उजाडला. रावसाहेब व दिनकरराव सकाळपासूनच त्यांच्या कार्यकर्त्यांसह मतमोजणी केंद्रावर हजर होते. पहिल्या फेरीचा निकाल काय लागतो याकडे सर्वांचे लक्ष लागले होते. थोड्याच वेळात पहिल्या फेरीचा निकाल केंद्राबाहेर आला. त्यानुसार दिनकरराव 5000 मतांनी आघाडीवर होते. हे कळताच रावसाहेब व त्यांचे समर्थक नाराज झाले, तर दिनकररावाच्या समर्थकांनी आनंदाने जल्लोष केला. काही वेळातच दुसऱ्या फेरीची आघाडी जाहीर झाली. त्यात रावसाहेब 1000 मतांनी आघाडीवर होते. त्यामुळे रावसाहेब व त्यांचे कार्यकर्ते एकदम खुश झाले.
असे प्रत्येक फेरीत होत गेले. कधी दिनकरराव आघाडीवर असत तर कधी रावसाहेब. फारच चुरशीची लढाई चालू होती दोघांमध्ये. अनेक फेऱ्यांमध्ये हा आशा निराशेचा खेळ चालू होता. आता सर्वजण या खेळाला कंटाळले होते. त्यांचे लक्ष आता अंतिम निकालाकडे लागले होते. सर्वजण अगदी श्वास रोखून अंतिम निकालाची वाट पाहत होते. अटीतटीचा हा सामना खूपच रंगला होता. जणू काही ही एक दिवसीय क्रिकेट मॅचच होती. थोड्याच वेळात अंतिम निकाल जाहीर झाला. हा निकाल सर्वांना अगदी हादरवून टाकणारा होता. विजयी उमेदवार होते दिनकरराव. त्यांनी रावसाहेबांचा पराभव केला होता. पण किती मतांनी? तर फक्त एका मताने. फारच विलक्षण होते हे. फक्त एका मताने रावसाहेबांचा पराभव झाला होता. त्यांना हार पत्करावी लागली होती. या निकालाने रावसाहेब पुरते हादरले. पण तसे कार्यकर्त्यांना न दाखवता ते त्यांच्या आलिशान कारकडे वळले व ड्रायव्हर सखारामला म्हणाले, चल आता. सखाराम गाडीचा मागचा दरवाजा उघडू लागला. तोच रावसाहेबांची नजर त्याच्या हाताच्या बोटांकडे गेली आणि ते एकदम चमकलेच. ते सखारामला म्हणाले, काय रे, तुझ्या बोटांवर मतदानाची शाई नाही, तू मतदान नाही केलं का? यावर सखाराम वरमून म्हणाला, नाही हो साहेब, त्या दिवशी मी दिवसभर ही गाडी चालवत होतो ना, मला घरी जाऊन बायको बरोबर मतदान करायचं होतं, पण वेळच भेटला नाही हो. तुम्हाला मत द्यायची लई इच्छा होती आमची. म्हणजे तू माझी 2 मतं कमी केलीस, नाहीतर मी निवडून आलो असतो ना, रावसाहेब काहीसे उदास होऊन म्हणाले. सखाराम ड्रायव्हरमुळे अजाणता रावसाहेबांचा केवळ एका मताने घात झाला होता. तर मित्रमैत्रिणींनो, कशी वाटली ही कथा? कथा आवडली असेल तर कथेला लाईक व शेअर करा. तुमच्या कॉमेंट पण अवश्य लिहा. तसेच swati's kathakathan या चॅनेलला सबस्क्राईब करा. तर परत भेटूया एका नव्या कोऱ्या कथेसह. तोपर्यंत मस्त रहा, मजेत रहा, वेगवेगळ्या विषयांवरील सुंदर कथा ऐकत रहा. धन्यवाद.